लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत लक्षात ठेवायची गोष्ट अशी आहे की बघा, वितरणाला जसं तुम्हाला मी स्पष्ट आपल्या व्हिडिओचा थंबनेलच लावलेला आहे की एवढा विलंब का होतो आहे. क्लिअर? मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की वितरणाला विलंब का होतो आहे, कारण की आपला या व्हिडिओ मागचा मुख्य उद्देश काय आहे हे पण तुम्हाला कळेल. आणि मी इथं लिहिलं आहे की लाडक्या बहिणी सहाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. क्लिअर? कारण की सहावा हप्ता खरं तर नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये मिळणार होता, पण तो सहावा हप्ता आज डिसेंबरचा शेवटचा आठवडा उजळायची वेळ आलेली आहे. तर तो सहावा आठवडा, सहावा हप्ता एक्झॅक्टली त्याची तारीख जी आहे आत्तापर्यंत पण निश्चित सरकारकडनं त्याची तारीख आलेली नाही. तर त्या संबंधित खास करून हा व्हिडिओ असणार आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचा प्रमुख जो उद्देश आहे तो पण क्लिअर व्हावा की लक्षात ठेवा, वितरण जे आहे वितरणाला सुरुवात झाली वगैरे वगैरे असे बरेचसे काही तुमच्या कानावर खबरा येत असतील, पण या तुर्तास तरी तुम्ही बाजूला ठेवा, कारण की तुम्हाला दोन तीन हिंट देतो की बघा, आपण काल परवाच पाहिलं आहे की आदितीताई तटकरे ह्या मीडियाशी बोलल्या. जर असं असलं असतं वितरणाला सुरुवात झाली असती तर त्यांनी पण त्यावेळेस बोलले असता. त्यानंतर काल ज्या म्हणजे महायुतीचे म्हणजे वरिष्ठ नेते जे होते तर त्यांच्याकडनं पण मी काल काय ते बोलले, काल काय सांगितलं त्यांनी, तर ते पण सांगितलं, त्यांनी पण सांगितलं की दोन तीन दिवस, आता त्यांच्या मनानुसार आता आजच्याने दोन दिवस बाकी राहिले, बरोबर. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य वितरण सुरू झालं नाही ना तर अदरवाईज लक्षात ठेवा, असं राहतं का आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये, तर कमेंट बॉक्स आपला भरून जातो, सर पैसे आले पैसे आले पैसे आले पैसे आले, आणि एवढे कमेंट्स येतात आपल्याला की लिमिटच्या पलीकडे. क्लिअर? मग आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला हा क्लिअरच व्हायला पाहिजे की वितरण तुर्तास तरी सुरू झालेलं नाही आणि या बाबतीतच हा खास करून व्हिडिओ राहणार आहे की लाडक्या बहिणी सहाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत आणि यासाठी विलंब होत आहे. बघा, यासाठी एवढा विलंब का होतो आहे? मग सहावा हप्ता जो काय लांबणीवर पडत आहे का? मग लक्षात ठेवा, आणि सहावा हप्ता नोव्हेंबरच्या शेवटी मिळणार होता ना, आता लक्षात ठेवा, आपले लाडके उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेबांनी पण पहिल्याच मीटिंगमध्ये त्यांनी हे दिल्या होत्या, काय सूचना दिल्या होत्या की बाबा पटकन जे आहे अधिकाऱ्यांना की लवकरात लवकर लाडक्या बहिणींचं वितरण करा. क्लिअर? त्यानंतर बघा की ती पाच तारखेची घटना होती. त्यानंतर एकवीसशे मिळणार की पंधराशे रुपये मिळणार यावर तुर्तास तरी बजेट सेशनपर्यंत चित्र क्लिअर झालेलं आहे. मी तुम्हाला याच्या अगोदर व्हिडिओ दिलेला पण आहे, या संबंधित बोललेलं आहे, क्लिअर क्लिअर क्लिअर. तर त्याच्यामध्ये पण क्लिअर झालं की आपल्याला डिसेंबरचा हप्ता तुर्तास तरी पंधराशे रुपये मिळणार आहे आणि बजेट सेशनपर्यंत तरी पंधराशे रुपये चालू राहील, त्यानंतर वाढीव जे आहे ते केले जाईल आणि मग समोर त्याच्यामध्ये बदल होईल. क्लिअर? त्यानंतर पण आपण जर विचार केला तर मग एवढा विलंब का होतो आहे? कारण की आता याचं मी तुम्हाला इथे संपूर्ण एक लेखाजोखाच मांडतोय बघा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला क्लिअर व्हावं आणि याच्यातनं जो उद्देश स्पष्ट आपल्याला जे सांगायचं आहे की एक तर वितरण सुरू झालं नाही आणि लवकरात लवकर, हे बघा इथं काय लिहिलं आहे, लवकर तारीख निश्चित जी आहे निश्चित तारीख जी आहे ती घोषित व्हायला पाहिजे सहाव्या टप्प्याची, कारण सहावा टप्पा एवढा पेंडिंगमध्ये नाही पडायला पाहिजे. पटकन सहाव्या हप्त्याचं जे आहे वितरण व्हायला पाहिजे, कारण सहावा हप्त्याचं म्हणजे वितरण इतकं लांबणीवर पडलं आहे, खूपच लांबणीवर पडलं आहे. त्यामुळे एक लक्षात ठेवायचं आहे की लवकर तारीख निश्चित करावी, निश्चित तारीख करावी, हा लक्षात ठेवा, यामधून खरा जो आहे संदेश आहे. आणि बघा, निवडणुका झाल्या तेवीस नोव्हेंबरला, म्हणजे सॉरी वीस नोव्हेंबरला निवडणुका झाल्या आणि तेवीस नोव्हेंबरला निवडणुकाचा रिझल्ट लागला, म्हणजे तेवीस तारखेला बरं का, लक्षात ठेवा. पण लक्षात ठेवा, सरकार बनवायला विलंब लागला, खूप त्याच्यामध्ये वेळ गेला आणि मग असं करता करता शपथविधी जी आहे तोच जे आहे उशिरा झाला आणि शपथविधी झाला पाच डिसेंबरला, मी तुम्हाला त्या दिवशी बोललो पण. आणि त्यावेळेस आपण पाहिलं की आपण त्यावेळेसच्या याच्यामध्ये म्हणजे पाच तारखेला आपण सरकारने स्टँड पण क्लिअर केला की आम्ही लाडक्या बहिणीचं लवकरात लवकर वितरण करणार वगैरे वगैरे, आणि त्याबद्दल खूप छान त्यांनी ते आश्वासनं पण आम्ही पूर्ण करणार की लाडक्या बहिणीचं जे आहे पटकन वितरण करणार वगैरे बोलले आणि आपण मी तुम्हाला ते सांगितलं पण. पण मग याच्यानंतर जे आहे आपल्याला असं वाटलं की लगेचच काहीतरी लवकर वितरणाला सुरुवात होईल. मग आता पाच डिसेंबर, आज अकरा डिसेंबर आहे, मग अकरा डिसेंबरच्या नंतर मग एक दोन दिवसापूर्वी कालचीच घटना मी तुम्हाला सांगितलं आहे की काल परत वरिष्ठ मंडळीकडनं असा मॅसेज आला की दोन तीन दिवसामध्ये वितरण सुरू होईल. मग आता दोन तीन दिवसामध्ये वितरण सुरू होईल म्हणजे मंत्रिमंडळाच्या विस्ताराच्या नंतर का, मंत्रिमंडळाचा विस्तार होईल बारा ते चौदा तारखेला, पण मग वितरणाची तारीख जी आहे ती निश्चित नाही ना आत्तापर्यंत पण. आणि एक्झॅक्टली लक्षात ठेवण्यासारखी बाब ही आहे की लाडक्या बहिणी तर खूप वाट पाहत आहेत सहाव्या हप्त्याची, की सहावा हप्ता लवकरात लवकर मिळायला पाहिजे आणि सहाव्या हप्त्याची तारीख निश्चित करणं हे माझ्या मते खूप गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, वितरण तर होणार आहे, no doubt, zero percent doubt, वितरण लवकर सुरू होणार आहे त्याबद्दल एक तीळ मात्र पण शंका नाही. आणि बऱ्याचशा अशा गोष्टी असतात त्यामुळे पण विलंब लागतो, यामध्ये पण कुठल्या प्रकारचं दुमत नाही. पण याची तारीख जर एकदा थोडीशी हिंट मिळाली तर लक्षात ठेवा की बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या सुरळीत होतील आणि लाडक्या बहिणींना पण जे आहे कळेल की नाही मला या या तारखेला माझे पैसे मला येणार आहेत. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे याच्यामध्ये टेक्निकल गोष्टी असतात. पहिला हप्ता आहे आता हा निवडणुकीच्या नंतरचा, याच्यामध्ये किती जरी काही केलं तर आता संपूर्ण एकदम कटाक्षाने जे आहे गोष्टींचं ॲनालिसिस होणार आहे, गोष्टींचं जे आहे फिल्टर्ड होणार आहेत काही बऱ्याचशा गोष्टी, आणि त्यानंतर मग हप्ता मिळणार आहे. लवकरात लवकर जे आहे सहाव्या हप्त्याची तारीख जी आहे निश्चित करावी ही सर्वात महत्त्वाची विनंती आहे. दुसरा मुद्दा लक्षात ठेवायचा, सर्व माता भगिनींना सांगतो की वितरण सुरू झालेलं नाही, मग त्यामुळे तुम्ही असा नका प्रश्न करू की सर कुठेतरी वितरण सुरू झाल्याच्या खबरा चालू आहेत किंवा न्यूज अपडेट देत आहेत, तर ते ज्यांचा त्यांचा प्रश्न आहे, क्लिअर. पण मी तुम्हाला दिली आहे का तशी नाही, त्यामुळे काळजी करू नका. ज्या दिवशी वितरण होईल सुरू त्यावेळेस मी तुम्हाला नक्की देईल. आणि लक्षात ठेवा, यावर सरकार लवकरच जे आहे पॉझिटिव्ह जे आहे खबर किंवा आपल्याला गोड खबर लवकरच देईन अशी अपेक्षा आहे आणि त्यामध्ये कुठल्या प्रकारची शंका नाही आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. कुठल्याही प्रकारची जर तुमच्या मनामध्ये शंका असेल तर तुम्ही व्हिडिओच्या खाली जे आहे कमेंट बॉक्स असतो तिथे मला नक्की विचारा. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे लवकर मिळेल, फक्त तारीख लवकर यावी. आणि तुम्हाला दुसरा मुद्दा म्हणजे वितरण सुरू झालेलं नाही हेही तुमच्या डोक्यातनं काढा, नाहीतर तुम्ही परत त्या भ्रमामध्ये नको अडकायला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमचे जे काही काम असतात, जे काही तुमचं रेग्युलर रुटीन असतं तर ते करत जा आणि सोबत सोबत तुम्हाला वेळ मिळाला तर त्यावेळेस व्हिडिओ लावा आणि त्यावेळेस व्हिडिओ पाहत जा. धन्यवाद.